NAREDCO Nashik presents Homethon Property Expo 2023. Nashik च्या सर्वात मोठ्या गृहप्रदर्शनाचा आज भव्य शुभारंभ. दिनांक 21 ते 25 डिसेंबर 2023 रोजी डोंगरे वसतिगृह मैदान, गंगापूर रोड, Nashik. सकाळी 10:30 ते संध्याकाळी 8:30 वाजेपर्यंत. एंट्री ही फ्री असणार आहे. एक्स्पोमध्ये घर बुक करा आणि नरेडको Nashik तर्फे चांदीचे नाणे मिळवा. Title sponsor Deepak Builders and Developers, powered by Lalit Rungta Group, co sponsored by Bank of Maharashtra, LIC Home and Finance Limited, online partner Housing.com. अनुभवा Nashik, मुंबई, पुणे आणि विदर्भातील नामांकित डेव्हलपर्सच्या प्रॉपर्टीज. तेव्हा एक्स्पोमध्ये घर बुक करा आणि नरेडको Nashik तर्फे चांदीचे नाणे मिळवा.
ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांच्या अडचणीत वाढ. सुधाकर बडगुजर यांचे पाय अजूनही खोलात असल्याची माहिती समोर आहे. पार्टीतले फार्म हाऊस हे बडगुजर यांच्या नातेवाईकांचेच असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मुंबई स्फोटातील आरोपी सलीम कुत्ता याच्यासोबत पार्टीतील नाचल्याप्रकरणी शिवसेना ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. पार्टीचा व्हिडिओमधील फार्म हाऊस सुधाकर बडगुजर यांच्या नातेवाईकांची असल्याची धक्कादायक माहिती ही समोर आली आहे. भाजप आमदार नितेश राणे यांनी विधानसभेत ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर आणि मुंबई 1993 बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता याच्या पार्टीचा व्हिडिओ समाज माध्यमांसमोर आणला होता. त्यामुळे या प्रकरणाचे SIT चौकशीचे देखील आदेश हे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. त्यामुळे आता सुधाकर बडगुजर यांची कसून चौकशी ही Nashik पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. Nashik पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण विभागानं तब्बल 6 दिवस चौकशी केल्यानंतर आता 7व्या दिवशीही चौकशी होणार आहे. चौकशीतून अनेक गोष्टी समोर आल्या. त्यात एक धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. सलीम कुत्ता आणि सुधाकर बडगुजर यांच्या झालेल्या पार्टीमधल्या व्हिडिओत जे फार्म हाऊस आहे ते सुधाकर बडगुजर यांच्या नातेवाईकांचे असल्याचे समोर आलंय. Nashik पोलिसांनी 6व्या दिवशी देखील चौकशी केली तेव्हा या संदर्भात प्रश्न विचारण्यात आला होता. Nashik मधील आडगाव परिसरातील हिंदुस्थान नगर या ठिकाणी असलेल्या फार्म हाऊसमध्ये सलीम कुत्ता आणि सुधाकर बडगुजर यांची पार्टी झाली होती आणि हे फार्म हाऊस सुधाकर बडगुजर यांच्या नातेवाईकांचेच असल्याची धक्कादायक माहिती आता निदर्शनास आली आहे. पोलिसांनी सुधाकर बडगुजर यांची तब्बल 2 तास चौकशी केली आहे. यानंतर आज देखील सुधाकर बडगुजर यांची चौकशी होणार आहे. पोलीस आयुक्तालयाकडून या प्रकरणाची कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात आली असून त्यामध्ये आतापर्यंत 18 संशयितांची चौकशी करण्यात आली आहे. Nashik पोलीस आत्ता सलीम कुत्ता याचा ताबा घेणार आहे. त्यामुळे ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. मात्र या प्रकरणाचे धागेदोरे आता कुठपर्यंत पोहोचले हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Jagar Jansthan, Nashik.